नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत प्रेस्टीज स्वच्छ किंवा स्वाच प्रेशर कुकरची संपूर्ण माहिती. प्रेस्टीजला येथे अभिप्रेत आहे की हा स्वच्छ pressure cooker संबोधला जावा म्हणून असे नाव दिले आहे. हा कुकर अस्वच्छ का होणार नाही, तर हा आहे India's first pressure cooker which control spillage. म्हणजे काय, पुढे जाणून घेऊया. बॉक्स तर उघडून पाहूया काय आहे यात. सर्वात वर हा खाकी बॉक्स मिळाला आहे, पण यात तर काहीच नाही. हा फक्त कुकरच्या सुरक्षिततेसाठी ठेवण्यात आला आहे. ब्रँडेड कंपन्या छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी घेत असतात. कुकर तर आहे बॉक्समध्ये. याशिवाय एका बाजूला सुरक्षितपणे ठेवलेले हे माहिती पुस्तक आहे. कुकर वापरण्यापूर्वी हे माहिती पुस्तक जरूर वाचावे. कुकरची शिट्टी देखील यात दिलेली आहे. कुकरची पहिली झलक तर आकर्षक आहे. हा प्रेस्टीज स्वच्छ तीन लिटर ॲल्युमिनियम pressure cooker आहे. स्टीलसारखी चमक दिली आहे ॲल्युमिनियमला. हँडल चांगलेच जाडजूड आहे. तळाला इंडक्शन बेस आहे. प्रेस्टीज स्वच्छ कुकरची विशेषता त्याच्या झाकणात आहे. भांड्यांवर आपण झाकण्या वापरतो, काहीसे त्या प्रकारचे हे झाकण दिसते. झाकण बंद करण्यासाठी आवश्यक कड सोडून मधील संपूर्ण भाग खोलगट आहे. याचा फायदा काय, तर जेव्हा कुकरची शिट्टी होते तेव्हा वाफेबरोबर पदार्थ मिश्रित पाणी बाहेर पडत असते. यामुळे साधारण कुकर व गॅस स्टोव्ह अस्वच्छ होतात. पण जर आपण इंडक्शनवर साधारण कुकर वापरत असाल तर सततच्या या गळतीमुळे इंडक्शन शेगडी खराब होऊ शकते. ही अडचण येऊ नये यासाठी प्रेस्टीजने हे असे झाकण बनवले आहे की ज्यामुळे शिट्टीतून बाहेर पडणारे पाणी व पदार्थ झाकणावरच जमा राहील व कुकरच्या सर्व बाजूंनी पाण्याचे नाले वाहणार नाहीत. यालाच म्हटले आहे India's first pressure cooker which control spillage. शिट्टीपासून काही अंतरावर हँडलजवळ सेफ्टी वॉल आहे. कुकरमध्ये जरुरीपेक्षा कमी पाणी वापरल्यास किंवा जरुरीपेक्षा जास्त दाब निर्माण झाल्यास हा वॉल वितळून उघडा होतो किंवा फुटतो, पण यामुळे कुकर तर सुरक्षित राहतो. प्रेस्टीज कुकरच्या गॅस्केटची क्वालिटी चांगली असते. दोन चार वर्षे तरी बदलायची आवश्यकता लागत नाही. बॅकलाईट प्लॅस्टिकचे मजबूत असे हे हँडल आहे. हे सहजी गरम होत नाही, परंतु असे हँडल कालांतराने सैल होत जाते किंवा आदळआपटीत तुटू शकते. आतमधून कुकरला मॅट फिनिश केले आहे. या फिनिशमुळे नंतरच्या काळात कुकर घासून तयार होणारे ओरखडे फारसे नजरेत येत नाहीत. कुकरला पुरेसा खोलपणा असल्याने इडली किंवा ढोकळा स्टँडचा वापर यामध्ये आपण करू शकतो. दोन तीन जणांचे अन्न शिजवण्यासाठी हा कुकर पुरेसा आहे. कुकरच्या अँटी बल्ज इंडक्शन बेसमुळे इंडक्शन शेगडीवर प्रेस्टीजचा हा स्वच्छ pressure cooker आपण वापरू शकतो. पण इंडक्शन कुकर आपण गॅस शेगडीवर देखील बिनदिक्कत वापरत असतो. अशा वेळेस काही इंडक्शन कुकरचा तळ वेडावाकडा होऊन जातो किंवा निखळून जातो. अँटी बल्ज इंडक्शन बेसमुळे असे काही होण्याची शक्यता मावळते.
प्रेस्टीजचा हा स्वच्छ pressure cooker बाहेरील झाकणाचा आहे. कूकर सुरक्षित राहण्यासाठी झाकण व्यवस्थित बंद करणे जरुरी आहे. याकरता कूकरच्या हँडलवर एक बाण दाखवलेला आहे. असाच बाण कूकरच्या झाकणावर देखील आहे. कूकर बंद करताना हे दोन्ही बाण एकमेकांसमोर आले पाहिजेत. त्याचवेळी हँडलच्या विरुद्ध दिशेला कूकरच्या कडेला थोडासा दाब देऊन झाकणाचे हँडल थोडे पुढे ढकलले की कूकर व्यवस्थित बंद होतो. पाणी व पदार्थांचे योग्य प्रमाण व थोडीशी काळजी घेतली की प्रेस्टीजचा हा स्वच्छ pressure cooker आपण पैसे वसूल होईपर्यंत वापरू शकतो. कूकरची पाच वर्षांची गॅरंटी आहे व पैसे म्हटले तर साधारणतः दीड हजारच्या आसपास याची किंमत असते. एम आर पी जास्त आहे, पण बऱ्याच वेळा डिस्काउंटमध्ये उपलब्ध असतो. तरी हा व्हिडिओ पूर्ण बघितला यासाठी धन्यवाद. आवडला असल्यास लाईक करा, इतरांनाही कळू द्या यासाठी शेअर करा व अशीच अनेक वस्तूंची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.